नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचा सर्वांचा आपल्या Chota Pudhari Big Boss fame या युट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगरला इव्हेंट होता आणि इव्हेंट झाला, आता आम्ही घरी चाललोय. पण पहिला पाऊस सगळ्यांनाच आतुरता असते, त्याची आतुरतेचा आम्ही आनंद घेतोय.
जोरदार,
पहिला पाऊस छत्रपती संभाजीनगरमध्ये चालू झालेला आहे आणि गणेश दादा आणि आम्ही मस्त या माहोलमध्ये एन्जॉय करतोय. काय गणेश दादा?
एक नंबर, चांगलं वाटतंय, एकदम भारी वाटतंय.
आणि वातावरण बी बघा कसं झालंय पुढं, मस्त ट्राफिक. आणि गणेश दादांना तर ट्रॅव्हलिंग करताना खूप भारी वाटतंय. होय,
हो, एकदम मजा येते. आता ऊन लागत नाही विशेष म्हणजे बरं का.
कसलं तापमान होतं दुपारी भाई, त्रेचाळीस अंश तापमान होतं.
हा, किती होतं डिग्री?
जोक नाही रे. बरं झालं मेघराजा आला धावून. मेघराजाने आज संभाजीनगर शांत केलंय.
पुढाऱ्यांच्या मदतीनं मेघराज जाऊन आलाय.
<laughs> डोळे वर मिले. ओपनिंग केलं, पंधरा मिनिटं बरंच थांबलो असतो लोहा. गरमीच इतकी की कोणाला सहन होणार, लगेच निघालो होतो आम्ही. आणि मस्त पाऊस वगैरे चालू झालेला आहे आणि एक भारी वाटतंय बाबा, मेघराजा पडतोय पण शांत चित्ते पडतोय, चक्रीवादळ वगैरे कुठे नाही. शेतकरी बांधवांना मला विनंती करायची, आता पावसाचे दिवस चालू झालेले आहेत बाबांनो, आपली कांदे असेल, बाकीचे वृद्ध जनावर असेल, काही असेल, निवारा करा, व्यवस्थित करा, कारण हानी होऊ शकते. हा पाऊस सांगून पडत नाही, अचानक घात करतोय. आता फक्त वातावरण झालतं, कुणाला वाटलं सुद्धा नाही येईल, आणि दहाच मिनिटात पाऊस आलाय. होय का नाही जरा?
हो, आणि विजा पण खूप चमकतात, त्यामुळे झाडांपाशी लय उभा राहू नका.
हा, आता तुम्ही म्हणता प्रवास करताना तर धोकादायकच असते, पण पाऊस आल्याच्या नंतर आम्ही सुद्धा प्रवास थांबवतोय आणि नंतर प्रवास चालू करतोय, कारण दूरध्वनीचा वापर सुद्धा टाळलं पाहिजे प्रवासात. म्हणजे मोबाईल असू द्या, यूज करा, पण हातात घेऊन मॅप वगैरे बघत असताना रील वगैरे बघू नका, हे तुम्हाला सर्वांना सांगायचे. आणि भाई लोक, आम्ही तर पावसाचा आनंद जाम घेतोय, तुम्ही पण घ्या. होय का नाही जरा?
हो,
बघा गणेश दादा डायरेक्ट वर चेक करतात, दणादण कुणाला बी पावसाचा विचारच नाही करत, पण दुसऱ्यांची काळजी घ्यावं. ही पाणी डायरेक्ट दुसऱ्याच्या अंगावर उडत आहे, राप दिरे त्यालाही मेळ लागत नाही गेलं नाही गाडी.
पावसाचा आलाय का गाडीच उडाले.
हो का, गाडीवाल्यांची किती बेकार हाल बघितलं का? त्यामुळं जरा व्यवस्थित काळजी घ्या. झालं बाबा, उलच पाऊस शांत झालाय, पण दहाच मिनिटं पाऊस आला, पण कसलं भारी वाटतंय ना.
हो, अंधार पडल्यासारखं झालंय.
हा, हो, पण अंधार पडू द्या, पण आनंद बघा ना किती झालंय.
हं. हो,
झाड निसर्ग वेगळा दिसायला लागलाय.
टवटवीत झाले.
हा, फ्रेश. आणि सगळ्यात जास्त आनंद म्हणजे शेतकऱ्याला लय असतोय बाबा. लय दिवसाची वाट बघत होते.
गणेश दादाला एक वेगळाच आनंद झालाय. त्यांची पत्नी पण काल घरी आलेली आहे. आहे का नाही गणेश? <laughs> नाही नाही, मग कशी धावपळ चालू आहे बघा ना शेतकऱ्यांची. अरे थेंब केवढा आहे गणेश दादा?
मोठा टप्पा आहे.
हो बघा, रपाट रप. चला तर मित्रांनो, आम्ही तर पावसाचा आनंद घेतलेला आहे, तुम्ही पण घ्या. काय गणेश दादा, सगळ्यांना bye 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 bye.
Bye bye.
चला पुढची जर्नी पाहूया.